तर hello friends, welcome to my channel. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आपण जो आहे ब्लाऊजचा मागचा पार्ट आपण कसे मेजरमेंट घ्यायचे आणि कसे ड्रॉ करायचे. तर हे जर तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला जो मागचा पार्ट आहे तो पूर्ण डिटेलमध्ये लक्षात आलाच असेल आणि जर कुणी पाहिला नसेल तर तुम्ही एकदा जाऊन नक्की बघा. तर आज आपण बघणार आहोत की आपण 28 चेस्ट साईजची कटोरी कशी काढणार आहोत, म्हणजे 28 साईजची कटोरी कशी काढणार आहोत, म्हणजे पुढचा भाग आपण कसा काढणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार. काल आपण मागचा पार्ट बघितला, आज आपण समोरचा भाग इथं बघणार आहोत आणि ते असणार आहे आपल्या कटोरीमध्ये. तर त्यासाठी मी इथे 28 चेस्ट इंचाचाच ब्लाऊज इथं घेतलेला आहे, तयार आहे आणि ते कटोरीमध्ये सुद्धा आहे. कालचं जे मेजरमेंट घेतलं ते प्रिन्सेस कटमध्ये होतं, तर आपल्याला जे कट करायचं आहे ते कटोरीमध्ये. त्यासाठी जर मी काय केलं, कटोरीचं जे ब्लाऊज आहे तेच घेतलं इथं. तर त्याच्यासाठी आता आपल्याला काय करायचं आहे, हेच मेजरमेंट वापरून याच साईजचं आणि याच पॅटर्नचं आपल्याला आता ड्रॉइंग करायची आहे. म्हणजे आपल्याला इथे मेजरमेंट घेऊन कटिंग करायची आहे. तर एक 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 तुम्हाला ते लक्षात येईलच. मागचा भाग तुम्ही पाहून घ्या, आता समोरचा भागसुद्धा आज आपण बघू. तर सर्वात अगोदर आपल्याला ब्लाऊज कट करायचं आहे, तर त्याच्यासाठी आपण मार्किंग करतो. तर आता सर्वात अगोदर काय करायचं, जेव्हाही आपण मार्किंग करू तर आपण मोजायची आहे आपल्या ब्लाऊजची हाईट. तर आपण कालसुद्धा ब्लाऊजची हाईट मोजली होती, तर आजसुद्धा आपण इथे काय करणार, ब्लाऊजची जी हाईट आहे ती इथे मेजर करणार आहोत. तर ह्या ब्लाऊजची हाईट इथे आहे 11 इंच. तर ती आपण कालच्या याच्यामध्ये पाहिली ती 11.5 इंचपर्यंत होती, तर ही 11 ते 11.25पर्यंत आहे. तर आपण ही 11.5 धरू. तर त्याच्यासाठी आपण काय करणार, आपण मागच्या पार्टमध्ये जेव्हा आपण मागचा पार्ट कापला तेव्हा काय केलं, जितकीही आपली हाईट असेल, तर मी काल बॅक पार्ट कट करताना 11.5 इंची उंची धरली आणि त्यामध्ये 1 इंच ॲड करून 12वरती आपण काल जे मागच्या सॉरी का म्हणजे मागच्या पार्टमध्ये आपण 1 इंच एक्स्ट्रा केलं. तर आता आपल्याला समोरचा पार्ट कट करायचा आहे. तर समोरचा पार्ट करायचा तर आपल्याला इथे काय करावं लागणार आहे, 1 इंचामध्ये आपलं इकडं होणार नाही, तर आपल्याला इथे 2 इंच एक्स्ट्रा घेणं लागणार आहे. जेही आपलं पाठीमागचं मेजरमेंट आहे, म्हणजे एक्स्ट्रा आपण घेतो 1 इंच, ते आपल्याला समोरच्या भागमध्ये 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर 2 इंच एक्स्ट्रा का, तर आपण बघू शकता जो समोरचा पार्ट असतो त्याला अप्पर पार्ट आणि एक लोअर पार्ट. अप्पर पार्ट म्हटल्यापर्यंत जिथपर्यंत आपली लोअर चेस्ट असते, म्हणजे आपला जो चेस्टचा फुगीर भाग असतो त्याच्या खालपर्यंत एक अप्पर पार्ट असतो आणि एक योगपट्टीचा एक दुसरा पार्ट असतो. तर आपण मागून घेताना फक्त शोल्डर जॉईंट करतो आणि खालून एक पट्टी दुमडवून ती बॅक फोल्ड करून त्याच्यावरती म्हणजे त्यामध्ये आपलं हाफ इंच चाललं जातं आणि वरती स्टिचिंगमध्ये सुद्धा हाफ इंच चाललं जातं. तर त्यामुळे आपण 1 इंच घेतो. तर इथे दोन्ही आहे, इथे वरतूनही आपल्याला इथे जे आहे शोल्डरमध्ये जाणार आहे आणि खालूनही आपण जेव्हा अशी पट्टी, यालाही पट्टी आहे तर अशी पट्टी आपण दुमडून घेऊ. तर त्यासाठीच आपलं एक्स्ट्रा 1 इंच जाणार. पण मधातही आपल्या जेव्हा आपण कटोरी जॉईन करतो तेव्हा सुद्धा आपल्याला इथे बघा हाफ हाफ इंच इथं चाललं जातं. तर इकडून हाफ आणि योगपट्टीचा हाफ, म्हणजे अप्पर पार्टचा हाफ आणि योगपट्टीचा हाफ, हाफ प्लस हाफ 1 inch.
तर हा या दोन्हीचा 1 इंच आणि इथलचा 1 इंच, हे दोन्ही मिळून आपल्याला 2 इंच इथं घेतात. बघा, आजपर्यंत मी जितकी व्हिडिओ बघितले तितकं मागून 1 इंच आणि पुढून 2 इंच का घ्यायचं हे कुणी सांगितलं नाही, पण मी तुम्हाला डिटेलमध्ये इथे सांगत आहे की आपल्याला 2 इंच का घ्यायचं. तर आता तुमच्या लक्षात आलंच असेल की मी 2 इंच एक्स्ट्रा का घेते. तर आता आपण सुरुवात करू आपल्या ड्रॉइंगसाठी. तर जितकी आपली आणि मोजताना जे आहे ना आपली जी समोरची हाईट आहे ती मागच्या हाईटपेक्षा थोडीशी जास्त असते. तर ही हाफ इंचाने जास्त भरते. तर तुम्ही बघितलंच होतं मागं भरताना 11:15पर्यंत भरत होतं किंवा 11पर्यंत, तर आता ही 11:45पर्यंत चाललेलं आहे. तर हेही वाढून जातं कारण आपला जो कटोरीचा पार्ट असतो तो थोडासा इथे वरती म्हणजे याच्या शेपमध्ये असतो. तर तो इथे काय होतं आपला इथं राऊंड वाढतो, इथे शेप वाढतो आणि आपलं मेजरमेंटसुद्धा इथे वाढतं. तर घेताना काय करायचं आपल्याला मागून आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतलं तर समोरून घेताना आपल्याला इथे 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. म्हणजे आपण गृहीत धरली होती त्याची हाईट 11, तर आपल्याला समोरच्या पार्टमध्ये काय करायचं 2 इंच एक्स्ट्रा करून 13.5वरती पॉईंट देऊन घ्यायचा आणि मी इथे एक लाईन आखून घेणार. त्यानंतर आपलं जेही चेस्टचं मेजरमेंट आहे तर इथं बघू, तर इथं आपलं जे चेस्टचं मेजरमेंट आहे ते आहे इथं 5.75 इंच, जे की आपलं भरलेलंच होतं. तर आपण इथे बघू हे पूर्ण किती राहतं. तर आपलं जे पूर्ण चेस्ट आहे ती आहे 23 इंचापर्यंत. तर 5.75 इंच आपण इथं आपली जी चेस्ट आहे ती इथे घेणार आहोत. सॉरी, याच्या अगोदर काय करायचं, चेस्ट म्हणजे वेस्टचं मार्किंग, आपण हाईटचं मार्किंग तर केलं, तर त्याच्या अगोदर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, जेव्हाही आपण हुक पट्टी आणि आय पट्टी तयार करू तेव्हा आपल्या या पट्टीमध्ये हाफ हाफ इंच आपलं स्टिचिंग मार्जिनमध्ये जातं. तर त्यासाठी सर्वात अगोदर काय करायचं, समोरच्या बाजूने जिकडूनही जर आपण मागच्या बाजूने जर हुक I पट्टी लावत असेल तर मागच्या बाजूने आपल्याला हाफ इंच एक्स्ट्रा घ्यायचं आणि जर समोरच्या बाजूने जर आपण हुकपट्टी आयपट्टी लावत असेल तर समोरच्या बाजूने आपल्याला हाफ इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर हा पॉईंट नेहमी लक्षात ठेवायचा की सर्वात समोरचा पार्ट कापताना सर्वात अगोदर आपल्याला हाफ इंच एक्स्ट्रा इथे घेऊन घ्यायचं आहे. त्यानंतर जेही आपलं चेस्ट आहे मी इथं चेस्टचं मार्किंग करून टाकणार आणि आपली जी एक्स्ट्राची शिलाई मार्जिन जी तुम्हाला घ्यायची आहे 1.5 इंच, 2 इंच, 0.75 इंच, 1.25 इंच जी असेल ती. त्यानंतर आपण मागच्या पार्टमध्ये 5.25 इंच सॉरी 4.75 इंचावरती जे आहे आपलं शोल्डर घेतलेलं होतं, तर जे आपण मागं शोल्डर घेतलं मी ते इथे जे आहे तेच घेऊन घेणार आहे, कारण समोरचा गळाही आपला 5.5च्या पुढे आहे आणि मागचा गळासुद्धा 8.5पर्यंत आहे, तर डीपच आहे. तर त्यासाठी मी इथे 5.25 इंचावरती सॉरी 4.75 इंचावरती शोल्डर घेतलेला आहे. त्यानंतर जी आपण आता शोल्डर पट्टी घेणार आहोत ती घेणार आहोत इथं 3.25 इंच. नंतर हाफ इंच जे आहे ते आपलं इकडे शोल्डर जोडण्यामध्ये जाणार आणि पाव इंच जे आहे आपलं पायपिंग्समध्ये इथं चालल्या जाणार. तर त्यानुसार आपण काय करणार, 0.75 इंच एक्स्ट्रा घेणार आणि हा 2.5 इंचाची जी आहे आपली इथं शोल्डर पट्टी रेडी होणार. त्यानंतर मी इथे 4.75 इंचावरती एक पॉईंट देऊन देते, कारण आपली लाईन जी आहे ती स्ट्रेट यायला पाहिजे म्हणून. नंतर आता जी लाईन स्ट्रेट केली त्यावरतीच काय करायचं आहे, आपल्याला जो मुंडा आहे त्या मुंड्याचं हाईट इथे घेऊन घ्यायची आहे. तर मागच्या याच्यामध्ये मी 5 वर जो आहे ती मुंड्याची हाईट घेतलेली आहे, तर समोरच्या मुंड्यामध्ये सुद्धा मी 5 वरच हाईट घेणार आहे.
तर ही झाली आपली मुंड्याची उंची आणि इथं आपला एक बॉक्स तयार झाला आणि ही जी लाईन झाली ती आपली चेस्ट लाईन इथे तयार झाली. तर आपण काय करणार, आता ही जी लाईन तयार झाली याच लाईनवरती आपलं जेही चेस्ट आहे त्याचं इथे मार्किंग करणार. तर आपली चेस्ट आहे पूर्ण 28 इंच, तिचा चौथा भाग 7 इंच. त्यानंतर 1.5 इंचाची जी आहे ती सिलाई मार्जिन. नंतर जी चेस्ट लाईन आणि वेस्ट लाईन या दोन्ही लाईन आपण काय करणार इथे जुळवून घेणार. झालं. त्यानंतर जी आपली समोरचा गळा असेल, जोही आपला समोरचा गळा असेल तर तो इथे मेजर करून घ्यायचा ब्लाऊजवरती, असं ठेवायचं व्यवस्थित, असं ब्लाऊज इथे करून ठेवायचं. त्यानंतर आपल्याला जी आहे ती हाईट घ्यायची आहे. तर ही आहे, तर जे आपला समोरचा गळा आहे तो आहे 5.25 ते 5.5 पर्यंत. तर आपण काय करणार इथे 5.5 वर घेणार आणि त्यामध्ये काय करणार हाफ इंच एक्स्ट्रा घेऊन म्हणजे 6 वरती मी इथं मेजरमेंट देणार. तर आपलं हाफ इंच इथे शोल्डरमध्ये जाणार आहे आणि सॉरी मी इथे 0.75 इंच एक्स्ट्रा घेणार, हाफ इंच नाही 0.75 इंच एक्स्ट्रा घेणार, म्हणजे 5.5 आणि 0.75 इंच एक्स्ट्रा म्हणजे 6.25 वरती मी जे आहे माझी गळ्याची जी उंची आहे ती आपली 1.25 आणि मी तिरकच घेतलेली आहे. जर आपण स्ट्रेट घेतली तर आपलं कमी भरतंय. हे बघा दोन लाईन्स आपल्या कमी भरल्या आणि जर मी तिरकच घेतलं तर आपलं इथं इतकं वाढतंय. तर आपण जर मोजून ब्लाऊजवर जर तुम्ही स्ट्रेट मेजरमेंट घेत असाल गळ्याचं तर टाकताना सुद्धा स्ट्रेटच टाका आणि जर क्रॉसमध्ये घेत असाल तर ब्लाऊजवर कटिंग करताना जर आपण सॉरी मापं घेताना जर आपण क्रॉसमध्ये मापं घेत असाल तर टाकताना सुद्धा म्हणजे कटिंग करताना सुद्धा क्रॉसच मेजरमेंट घ्यायचे आहे, नाहीतर घेताना क्रॉस आणि जेव्हा कटिंग करू तेव्हा स्ट्रेट, तर यामध्ये काय होतो आपला हाफ इंचाचा फरक पडू शकतो. तर त्यासाठी जसं तुम्ही मेजरमेंट घेताना जशी टेप धरसाल स्ट्रेट किंवा क्रॉस तशीच तुम्ही याच्यावर घ्यायची आहे. त्यानंतर समोरच्या गळ्याची रुंदी इथे मला द्यायची आहे, तर मी ती देणार आहे 2.25 इंचावरती, कारण साईज छोटी आहे आणि जादा फैलाव याला नको आहे, म्हणून मी इथे 2.25 वरतीच एक पॉईंट देऊन देणार. त्यानंतर जे आहे आपल्या गळ्याचा शेप इथे देऊन द्यायचा. झाला, हे झालं. त्यानंतर आपल्याला आपला गळा जो आर्मोल आहे त्याच्या खाली जातोय आणि डीपही आहे, तर त्यासाठी काय करणार आपण आपले जे गळा आहे त्याच्या बाजूने हाफ इंच इथे डाऊन देणार आणि जर गळा खोल असेल तर हाफ इंचाचा डाऊन इथे द्यावाच लागतो, नाहीतर काय होतं आपलं शोल्डर जे आहे ते गळायला सुरुवात होते. त्यानंतर आपण इथं आपल्याला आता आपले दोन पार्ट आहे समोरच्या पार्टमध्ये, एक लोअर पार्ट आणि एक जी योगपट्टी आहे. तर जर तुमच्याकडे ब्लाऊज असेल तर डायरेक्टली मोजून तुम्ही इथे घेऊ शकता किंवा मनाने जर टाकायचं असेल किंवा दुसरी बाजू जे जितकंही आपलं योगपट्टी आहे त्यामध्ये आपण 0.75 इंच एक्स्ट्रा करायचं आणि वरतून खालून आपली अशी टाकून द्यायची, म्हणजे पहिली योगपट्टी काढायची. आणि जर दुसरा पर्याय म्हणजे आपण असंही इथं म्हणजे डायरेक्टली शोल्डरपासून जे लोअर पार्टपर्यंत जिथं स्टिचिंग मार्जिन येते तिथपर्यंत ठेवून आपण आपलं मेजरमेंट घेऊ शकतो. कोणत्याही बाजूनं घ्या ते व्यवस्थित येणारच. तर आणि आणि जर आपल्याला करायचं असेल तर योगपट्टीपासूनच आपण सुरुवात करू शकतो. तर इथं जी पट्टी आहे आपल्या ब्लाऊजची ती 2.25 इंचाची तयार आहे. त्यामध्ये आपल्याला 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचं, म्हणजे 3 इंचावरती मी इथं एक पॉईंट देते आणि इकडं सुद्धा आपल्याला 3 इंचावरती एक पॉईंट देऊन घ्यायचा आणि जी लाईन आहे इथं स्ट्रेट करून घ्यायची. तुम्ही कोणत्याही पद्धतीनं घेतलं तरी व्यवस्थितच येणार. तर तुम्ही तुमच्या पद्धतीनं घ्या की तुम्हाला अप्पर पार्ट मेजर करायचा आहे की योगपट्टी मेजर करायची आहे. त्यानंतर जी आपली हुक आणि आईची पट्टी आहे तिकडून 0.75 इंच असं वरती यायचा, एक पॉईंट द्यायचा आणि आपल्या मधोमध जिथंही आपली या पट्टीच्या मधोमधपासून इथं थोडासा क्रॉसमध्ये येईल असं आपल्याला इथं मेजरमेंट द्यायचं आहे. अशा प्रकारे म्हणजे आपल्या योगपट्टीलाही एक शेप येतो आणि जी कटोरी आहे तिलासुद्धा असा शेप येतो. तर इथंही तुम्ही बघू शकता इकडचं मेजरमेंट आणि इकडचं मेजरमेंटमध्ये फरक असतोच. तर इथं भरत आहे हे 2.25 इंचापर्यंत आणि इकडून भरत आहे हे 2.5 इंचापर्यंत. तर हे बघू शकता. त्यानंतर काय करणार, आपल्याला आता कटोरी काढायची आहे. तर आपण एक तर एक म्हणजे डायरेक्टली जर ब्लाऊज व्यवस्थित असेल तर डायरेक्टली आपण काय करणार, कटोरी मोजणार की इथे जी रेडीमेड कटोरी आहे म्हणजे ब्लाऊजवरती किती कटोरी आहे ते आपण मेजर करणार आणि तेच टाकणार. नाही तर मग इकडून जे आपला साईड पार्ट आहे तो तयार कितीचा आहे त्याच्यामध्ये एक्स्ट्रा मार्जिन घेऊन आपण इथं करणार. कोणचंही व्यवस्थित येईल, तुम्हाला जे वाटेल ते करा. जर साईड पार्ट मेजर करत असाल तर तोही इथे मेजर करून टाका, फक्त त्यामध्ये हाफ इंचाची जी आहे शिलाई मार्जिन ॲड करा. पण जेव्हा आपण कटोरी जॉईन करू तेव्हा आपल्याला इथे शिलाई मार्जिन ॲड करायची नाही, कारण आपण जेव्हा इथे ड्राफ्टिंग करतो त्यावेळेस आपली छोटी कटोरी निघते, पण आपल्याला ही कटोरी यूज करून आपल्याला मोठी दुसरी कटोरी काढायची असते, त्यामध्ये आपण हाफ इंचाचं एक्स्ट्रा मार्जिन वाढवून घेतोच असतो. त्यामुळे आपल्याला कटोरीमध्ये इथं ॲड करायचं नाही आहे, फक्त साईड पार्ट्समध्येच आपल्याला हाफ इंच ॲड करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता हे 1.25 इंच आहे, तर त्यामध्ये हाफ इंच ॲड करून तर मी इथं 1.25 इंचामध्ये हाफ इंच सॉरी जेमतेम मी 2.25 इंचापर्यंत इथं मार्किंग करून घेतली. नंतर जी राहिली ती आपली कटोरी आहे. तर इथे बघू शकता आपली कटोरी 4.5ची आहे आणि याच्यावरती बघायची तर ही सुद्धा 4.5ची कटोरी आपली इथे भरते. तर दोन्ही मेजरमेंट सेम असतात, तुम्ही कोणत्याही प्रकारे घेऊ शकता. एक तर डायरेक्टली कटोरी टाका किंवा मग साईड पार्ट्स टाका. फक्त साईड पार्ट टाकताना हाफ इंच एक्स्ट्रा घ्या आणि कटोरी टाकताना हाफ इंच एक्स्ट्रा घेऊ नका, कारण ते आपण नंतर घेणारच आहोत. त्यानंतर इथून 1 इंचावरती एक पॉईंट द्यायचा आणि इथून असा इथे गोल असा शेप एक देत चालायचा. तर तुम्ही बघू शकता आपल्या कटोरीचा शेप. आता ही झाली आपली एक छोटी कटोरी, ही झाली छोटी कटोरी. आता हीच यूज करून आपल्याला जी आपली कटोरी आहे ती काढायची आहे. आता आपल्याला द्यायचा इकडून जो मुंड्याचा आकार आहे, तर आता आपण समोरच्या मुंड्याचा आकार नेहमी हाफ इंच आत येऊनच देतो आणि हे लक्षात ठेवायचं, कधीच डिरेक्टलीच इथून मेजरमेंट द्यायचं नाही, नेहमी हाफ इंच आत यायचं आणि नंतर 0.75 इंच किंवा 1 इंचावरती एक पॉईंट द्यायचा आणि जेही आपलं मुंड्याची हाईट आहे त्याचं हाफ काढायचं आणि तिथपासून असा गोलाकार द्यायला सुरुवात करायची. झालं, हे झालं आपला आतला मुंडा. तर आता हे जे आहे ते आपलं पूर्ण ड्राफ्टिंग इथं झालेलं आहे कटोरीचं. तर इथं तुम्ही बघू शकता आपलं जे कटोरीचं ड्राफ्टिंग आहे ते झालेलं आहे. आता आपल्याला ही कटोरी यूज करून काय करायचं आहे, जी आपली मोठी कटोरी आहे ती काढायची आहे. तर आपण आपले रेडी पार्ट्स सगळे ते कट करून घेऊ.
जर तुम्हाला मी सांगितलेले व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच व्हिडिओ जर बघायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर ही जी आहे ही आपली कटोरी इथून निघालेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे आता, ही जी कटोरी आहे हीच वापरून आपल्याला नवीन दुसरी कटोरी इथे बनवायची आहे. हे जे पार्ट आहे ते आपले आता रेडी आहे आणि आता आपल्याला दुसरी कटोरी, तर त्यासाठी काय करणार, पहिले जशी ही कटोरी आहे ती पूर्णच्या पूर्ण आपण इथे ड्रॉ करून घेणार. आता ही ड्रॉ केली तर हीच थोडीशी दुमडून याचा मधला पॉईंट असा इथे काढून घ्यायचा झाला. आता इथे मधला पॉईंट काढला, नंतर आपल्याला तोच पॉईंट काय करायचा आहे, थोडासा खाली नेत असा स्ट्रेट करून घ्यायचा आहे. तर झालं. यानंतर आपल्याला आता आपल्याला इथे टक्स द्यायचा आहे आपल्या कटोरीला, जसा की इथे हा बघा, या कटोरीने काय होतं, इथे थोडासा फुगवा तयार होतो, म्हणजे आपल्या ज्या चेस्ट असते त्याच्यासाठी इथे एक व्यवस्थित अशी जागा तयार होते. तर त्यासाठी आपल्याला टक्स द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला एक्स्ट्रा जे आहे ते इथं ॲड करायचं आहे. तर आपण काय करणार, दोन्ही बाजूंना सव्वा सव्वा इंचाचं इथं वाढवणार, म्हणजे हे राहणार आहे आपलं मार्जिन सोबतच. मी जर सांगितलं होतं ना की आपल्याला जर कटोरी आपण मेजर करणार तेव्हा आपल्याला कटोरी काढताना एक्स्ट्रा हाफ इंच तिथे घ्यायचं नाही, आपण इथे जे आहे मार्जिन सकट टोटल आपण इथं वाढवणार आहे, जितकी आपल्याला मार्जिन लागेल ती पूर्ण आपण इथं वाढवणार आहे. तशीच आपल्याला वरतीही इथे मार्जिन वाढवायची आहे आपली स्टिचिंग मार्जिन, कारण जेव्हा आपण हा साईड पार्ट इथे जोडू तेव्हा आपण आता इथे मी इथं घेताना हाफ इंच मार्जिन सोबतच इथं घेतलेलं होतं, तर याच्यातला हाफ इंच तर आपण इथं घेतलं, पण आपलं आता इथं ॲड करायचं आहे. तर जेवढं आपलं इथं ॲड जाणार तेवढंच आपलं कटोरीचं जाणार, तर तितकंच आपल्याला इथं असं वाढवून घ्यायचं आणि इथून इथपर्यंत सारखंच मेजरमेंट ठेवायचं, पण इथून वाढवताना आपल्याला ह्या पॉईंटशी जॉईंट होईल असं हे तुम्हाला असा शेप इथं देऊन द्यायचा. तर असा शेप तुम्हाला द्यायचा आहे आणि हा शेप देणं तुम्हाला वेळेनुसार येऊनच जाईल, तर थोडंसं प्रॅक्टिस करायचं तर मग येऊनच जातं. तर हे झालं आपलं. आता ह्या इथं आपल्याला वाढवायचं नाही आहे. इथं का वाढवायचं नाही आहे, कारण आपण जेव्हा सुरुवातीलाच फ्रंट पार्ट करतो तर हुक आणि आय पट्टीसाठी हाफ इंच घेतो, तर तेवढंच आपलं इथं दबणार आहे, तर आपल्याला इथं एक्स्ट्रा घ्यायची गरज नाही. त्यानंतर आता इथं आपल्याला काय करायचं आहे, 1.5 इंचावरती एक पॉईंट देऊन घ्यायचं आणि हा पॉईंट या पॉईंटशी आणि हा पॉईंट या पॉईंटशी इथं जुळवून घ्यायचा.
झाली आपले इथं कटोरीची ड्राफ्टिंग. तर तुम्ही बघू शकता या टाईपने काय करायचं आहे आपल्याला, जी कटोरी आहे ती छोट्या कटोरीपासून आपण कशी मोठी कटोरी वाढवून घेतली हे जर तुमच्या लक्षात आलं असेल तर अशीच तुम्ही आता कटिंग करून बघायची किंवा असे ड्राफ्टिंग वगैरे करून बघायची. रोज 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 असेच ड्राफ्टिंग करत बसली तर तुमच्या हातालाही सवय पडते आणि ध्यानातही लवकर बसेल. तर त्यासाठी प्रॅक्टिस करायची, जेवढी प्रॅक्टिस कराल तेवढ्या फास्ट येईल आणि चांगल्यात चांगलं येऊन जाईल. तर ही झाली आपली आता कटोरी. तर आपण काय करणार, आता आपल्याला टक्स द्यायचा आहे तर कसा द्यायचा, तर इकडून हा 1.5 इंच, आपण इथं 1.5 इंचाचा दिला होता ना, तर आपल्याला काय करायचं, इकडून 1.5 इंच आणि इकडून 1.5 इंच आणि असं स्ट्रेट म्हटलं तर आपल्याला काय करायचं आहे, इथे 2.5 इंचावरती एक पॉईंट देऊन द्यायचा. नंतर हा जो राहणार आहे आपला जो कटोरी आहे त्याचा टक्स राहणार आहे. तर इथून काय करायचं, असं फोल्ड करायचं मध्यातून आणि जेवढा आपण टक्ससाठी मेजरमेंट घेतलेलं आहे ते इथं देऊन द्यायचं आणि हे जे राहील आपली अशी इथे कटोरी तयार होऊन जाईल. तर बघू शकता इथे आपली इथे कटोरी रेडी झालेली आहे. हो थांब. तर ही कटोरी घेताना आपली इथे तुम्ही बघू शकता इथून जर आपण अशी लावली तर इथे 1 इंचापर्यंत एक्स्ट्रा भरती आहे आणि ही भरणं गरजेचं आहे. जर ही तुमची अशी ठेवली आणि जर एक्स्ट्रा भरली नाही तर हे समजून घ्यायचं की तुमची कटोरी व्यवस्थित आलेली नाही. जर तुमची कटोरी व्यवस्थित आली नाही तर तुमचं जे मेजरमेंट आहे ते फिक्स राहणार नाही आणि व्यवस्थित असं जे ब्लाऊज आहे ते कस्टमरला बसणार नाही. तर त्यासाठी काय करायचं, असं लावून बघितलं, जर तुमची 1 इंचाची ही कटोरी आहे एक्स्ट्रा भरत असेल तरच तुमची कटोरी व्यवस्थित आहे एवढं लक्षात घ्यायचं. तर हे बघू शकता आता ही जी आहे आपली फ्रंटची कटिंग इथे तयारी आहे झालेली आहे. ही जी झालेली आहे आपली समोरची ड्राफ्टिंग झालेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच जर नवनवीन तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि हा व्हिडिओ बघितला असाल तुम्ही शेवटपर्यंत तर तुमचे खूप खूप आभार.